शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा फटका शिवसेने शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना अखेर बसला आहे. त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचे शिवसेना सचिव संजय मोरे यांनी म्हटले आहे. कुंडलिक खांडे आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्यातील संवादाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाकडून ही मोठी कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती माध्यमांना आज शनिवार दिनांक 29 जून रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. बीडमध्ये भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा मोठा पराभव झाला. महाराष्ट्रात लोकसभेला कमी जागा मिळाल्यानंतर महायुतीत घटक पक्षामध्ये कोणी काम केले, कोणी मदत केली नाही याची झाडाझडती सुरू असून आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यात ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाने नेते मंत्री धनंजय मुंडे यांनी टीका केली होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटातील शिवसेनेचे बीडचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची एक ऑडिओ क्लिप 2 दिवसापूर्वी व्हायरल झाली होती. या क्लिपमध्ये कुंडलिक खांडे यांनी एक धक्कादायक वक्तव्य केले होते. आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदा पंकजा मुंडे यांना धोका दिल्याचे या ऑडिओ क्लिपमध्ये कुंडलिक खांडे यांनी म्हटले आहे. त्यामुळे महायुतीत मोठे वादळ निर्माण झाले आहे. बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे निवडून आले आहेत आणि पंकजा मुंडे यांचा मोठा पराभव झाला आहे.
आणि त्यामुळे मराठा आंदोलनाचा फटका या ठिकाणी बसला असल्याचे म्हटले जात होते. धनंजय मुंडे यांनी देखील कुंडलिक खांडे यांच्यावर टीका केली होती. 2 दिवसापूर्वी कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने खळबळ उडाली होती. त्यामुळे आज शिवसेना पक्षाने अखेर निर्णय घेतला आणि शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे, अशी माहिती मोरे यांनी दिली.